नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. जरा खरं बोलूया. खरं तर अलीकडच्या काळात गेली काही वर्ष आणि महिन्यापासून महाराष्ट्रातली प्रसिद्धी माध्यमं फक्त आणि फक्त हत्या, खून, बलात्कार यासारख्या बातम्या घेऊन आपल्यासमोर येत आहेत. खरं तर डोकं महाराष्ट्राचं सुन्न झालं आहे. प्रसिद्धी माध्यमावर केवळ गुन्हेगारीच्या बातम्याशिवाय आज काहीच पाहायला मिळत नाही. एकीकडं सामान्य लोकांची गुन्हेगारी तर दुसरीकडे राजकीय लोकांची गुन्हेगारी, या दोन विषयाशिवाय आता महाराष्ट्रातल्या प्रसिद्धी माध्यमात, मग तो प्रिंट माध्यम असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, याच्यात आणि सोशल मीडियावर देखील आपल्याला दुसरं काही पाहायला किंवा ऐकायला मिळत नाही आहे. खरं तर गेली ती तीन महिन्यापासून संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्र धुमसत राहिला. खरं तर या प्रकरणाला समाज आणि काही लोकप्रतिनिधी यांच्या संयुक्त प्रयत्नानं जवळजवळ न्यायाच्या वाटेवर नेलेलं आहे. आता पुढं काय होईल ते नंतर पाहूया. परंतु त्या व्यतिरिक्तही अनेक घटना दररोज घडत आहेत. जणू काही काही घटना तर ठरवून घडल्यासारख्या घडत आहेत. अलीकडच्या काळातलं जर बघितलं तर काल आपण बघितलं असेल, अबू आझमी यांचं वक्तव्य झालं. अबू आझमी यांनी खरं तर असं वक्तव्य अजिबात करायला नको होतं, परंतु त्यांनी ते औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं आणि परिणाम असा झाला की महाराष्ट्रात त्याबद्दल काहीसा संताप व्यक्त करण्यात आला. ठीक आहे, साहजिक आहे. परंतु अबू आझमी यांनी खरं तर ते वक्तव्य मागंही घेतलं होतं आणि आपल्या वक्तव्याचं विपर्यास केला असं त्यांनी म्हटलं होतं. पण तरीही काल आणि आज राजकीय घडामोडी घडल्या आणि अबू आझमी यांच्या विरोधात या ठिकाणी काही गुन्हे दाखल झाले म्हणा किंवा त्यांच्यावर कारवाई होऊन अगदी त्यांची आमदारकी रद्द करण्यापर्यंत कारवाई होणार अशा प्रकारची वाटचाल सुरू आहे. ठीक आहे, हरकत नाही. जर गुन्हा असेल तर तसं झालं तरी हरकत नाही, कारण कदाचित संबंधित लोकांचं म्हणणं असू शकतं की या ठिकाणी त्यांनी चूक केलेली आहे तर त्याची शिक्षा होणार. परंतु मला वाटतं की त्यांनी जेव्हा हे वक्तव्य मागं घेतलं वगैरे वगैरे, त्याच्यानंतर जे विशेष म्हणजे मुख्यमंत्री किंवा संबंधित अध्यक्ष असतील सभागृहाचे यांनी शिक्षा सुनावली आहे, हरकत नाही, आपण ती मान्य करूया, कारण शेवटी जनतेच्या भावनेचा संबंध आहे, त्यांनी तसं बोलायला नको होतं. परंतु दुसरीकडं महाराष्ट्र एकच प्रश्न विचारतोय, तो म्हणजे राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर या दोन व्यक्तींनी जी विधानं केलेली आहेत जी की जबरदस्त आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलची ही वक्तव्य अतिशय मान महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या मनाला तडे घालणार आहे. परंतु तरीही त्यांच्यावर मात्र शासनानं कारवाई करायला खूप सौम्यपणा दाखवलेला आहे. करू, नक्कीच करू, तो चिल्लर आहे वगैरे वगैरे. एक कळत नाही, याच्यातून शंका निर्माण होते. समाज वेडा नाही आहे, कारण आम्ही नेहमी म्हणत असतो लिहिणारा किंवा बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा किंवा वाचणारा शंभर पटीनं हुशार असतो. त्यामुळे जे काही घडतंय किंवा शासन जे काही करतंय ते समाज बारकाईनं त्याचा अभ्यास करतोय. या दोन व्यक्तींच्या बाबतीतच असं का व्हावं? पुन्हा कधीकधी या गोष्टीला जातीवर नेलं जातं. आम्ही नेहमी सांगत आलोत की जात कधीच कोणतीच ही दोषी नसते किंवा वाईट बी नसते. त्याच्यातील ठराविक माणसं ज्यांची वृत्ती वाईट आहे ती वाईट असतात आणि म्हणून ह्या वाईट वृत्तीला विरोध केला पाहिजे, जातीला अजिबात नाही. आता या ठिकाणी बऱ्याच वेळा उहापोह केला जातो की नेमकं या दोन व्यक्तीवर कारवाई का होत नाही? राज्याचे मुख्यमंत्री त्यांना जे की जो भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय ज्यांचं राजकारण होत नाही, यांनी आजपर्यंत इतकं अतिशय गंभीर वक्तव्य, खरं तर मला हेच कमाल वाटते की शिवप्रेमी म्हणणारा मराठा समाजासहित बहुजन समाज जो छत्रपती शिवरायांच्या जीवनकार्यावर प्रेम करतो तो गप्प कसा काय आहे? कारण ती वक्तव्य जर वाचली किंवा जे बोललेले आहेत ते साहित्यिकांना प्रशांत कोरटकरनं जे बोललेलं आहे आणि विशेष म्हणजे ते सिद्ध झालेलं आहे, फॉरेन्सिक लॅबमध्ये हेही सिद्ध झालेलं आहे की जे वक्तव्य आहेत त्या बोलणाऱ्या प्रशांत कोरटकर यांचीच आहेत, तरीही कारवाई झालेली नाही. म्हणावा तशी किंवा त्याच्याबद्दल जी काही संताप व्यक्त पाहायचा व्हायचा पाहिजे होता गव्हर्नमेंटकडून तो झाला नाही. अबू आझमी, कारण माहिती आहे अबू आझमी हा मुस्लिम धर्माचा, इथं हिंदू मुस्लिम जेव्हा मतं मागायची असतात तेव्हा ते खूप सोपं होतं. पण आम्हाला म्हणायचं आहे की छत्रपती शिवराय काय फक्त घोषणेपुरतेत का मग? किंवा छत्रपती शिवराय, मला मराठा आणि बहुजन समाजातील युवकांनाही विचारायचं आहे, फक्त जयंती साजरी करायला नाचण्यापुरतेत का? खरं तर ज्या राजाच्या नावावर कधीच नाच गाणं नव्हतं, एकतर जयंत्यासारखे मनोरंजक कार्यक्रम घेऊन, कारण त्यांच्या जीवनकार्याला गौरवित करणारे कार्यक्रम घेण्याऐवजी डी जेवर डान्स करून ही तरुणाई जेव्हा लाखोच्या संख्येनं रस्त्यावर येते ती आता कुठं आहे?
आता नेमकी कुठं आहे? जेव्हा एवढं वक्तव्य झालं कधीच समाज पेटून उठला नाही. आम्ही म्हणतो पेटून उठणे म्हणजे याचा अर्थ हिंसा करणे, अत्याचार करणे नाही आहे. पेटून उठणं म्हणजे रस्त्यावर येणं आहे, विरोध करणं आहे. कारण एवढा मोठा बहुजन समाज, छत्रपती शिवरायांचा वारसदार म्हणणारा मराठा समाज आज शांत आहे. फार झालं तर कुठंतरी जसं ती सेपूट वळवावं ना, आम्ही लहानपणी एखाद्यानं साप मारला की रॉकेल घेऊन पळायचं आणि त्याच्या शेपटीवर ओतायचं. ती शेपटी मेलेल्या सापाला एकदम वेदना होत असतील तेव्हा ती हलव हलवायचा जोरात. तसाच आमचा विरोध आहे. कुठंतरी विरोध निघतोय, कुठंतरी, बाकी शांत पुन्हा, जणू काय आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही. आणि हेच थोडेफार फरकानं आंबेडकरी चळवळीत बी असंच झालेलं आहे. कारण आम्ही सगळे कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरही खूप हल्ले झालेले आहेत. अशातही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एवढंच आहे की जरा आमचा आंबेडकर अनुयायी जरा नागवा असल्यामुळे त्यांना जरा भीतात. नागवा म्हणजे या अर्थानं की निर्भय अशा अर्थानं ते भीत नाहीत आणि म्हणून तिथं जरा वाटा जायला थोडं प्रॉब्लेम होतं. मात्र एवढा मोठा संख्येनं असलेल्या मराठा समाजाला मात्र थोडंसं त्यांचं अस्तित्व मात्र जरा कमी झाल्यासारखं वाटतं. कारण का की आज एक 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 करत कितीतरी असे त्या अपशब्द किंवा छत्रपती शिवराय असतील, जिजाऊ असतील किंवा संभाजी महाराज असतील किंवा फुले शाहू आंबेडकर असतील यांच्यावर आजपर्यंत अनेकांनी केले आणि ते बहुजन समाजाचा एक अंदाज घेत आहेत. अगदी राज्यपालापासून ते अनेकांनी केले, मात्र त्याला प्रतिकार जो व्हायला पाहिजे होता बाकी ठिकाणी खूप करतात. बाकी आरक्षणासाठी आम्ही लाखोचे मोर्चे काढले कारण ते पोटापाण्याचा प्रश्न होता, पण छत्रपती शिवरायांच्यासाठी मात्र लाखोंच्या संख्येनं कधीच रस्त्यावर आलेले नाहीत. अंदाज घेतो, फार झालं तर चार दोन लोक येतात एकत्र, याचे वर याचे खाली मुंडकं वर पाय, अमुक दोन चार मुर्दाबाद, या दोन चार घोषणा दिल्या की झाला आमचा निषेध संपला. आम्ही लगेच पेपरमध्ये बातम्या याच्यात देऊन रिकामी होतो. असा विरोध करून चालणार नाही. आप जी काही अस्मिता आहे त्या अस्मितेतून विरोध व्हायला पाहिजे. रस्त्यावर येऊन शासन आणि संबंधित जे कोणी या विरोधात अशा प्रकारचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करतायत या विचारधारेला एकदा इशारा देणं खूप गरजेचं आहे. कारण आमचीच बहुजनांतील मुलं, आमचीच मराठ्यातील मुलं मनुवादी विचारसरणीच्या दावणीला अशी काही पक्की बांधलेली आहेत की ते आता सुटू शकणार नाहीत. आणि उलट त्यांना कधीच त्यांनी अशा ज्या ज्या मनुवादी व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ किंवा संभाजी महाराज किंवा अन्य फुले शाहू आंबेडकर या आमच्या जी आदर्श पुरुष आहेत, जे आमची श्रद्धास्थाने आहेत, त्यांच्याबद्दल जेव्हा जेव्हा उद्गार काढले तेव्हा विरोध करायला फारच कुणी आलेलं नाही पुढं. याच्यातून आम्ही आता शांत आणि थंड होत चाललोत की काय असा एक भास या ठिकाणी होतो आहे. कारण ज्या प्रकारचा विरोध, रिॲक्शन किंवा एक प्रति हल्ला विचारधारेतून व्हायला पाहिजे तेवढा कधीच झालेला दिसत नाही. म्हणून नेमकं आम्ही चाललोत कोणत्या दिशेनं हेही कळत नाही. आणि दुर्भाग्य दुर्भाग्य हेही आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज म्हणणारीसुद्धा या घटनेचा निषेध करायला पुढे येत नाहीत, कारण ते सत्ताधारी पक्षांच्या दावणीला असे काही पक्के बांधलेले आहेत की त्यांना ती सत्ताच सर्व काही वाटू लागलेली आहे. जेव्हा की सत्तेच्या बाहेर त्यांचा सन्मान एवढा मोठा आहे की समाज त्यांना खूप आदर्श मानत होता, परंतु आता मानत होता अशी म्हणायची वेळ येईल की काय, आता असा एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर विचार होणं गरजेचं आहे, एवढंच. धन्यवाद.